बातमी शेतकऱ्यांच्या संदर्भातील आहे. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची एका वर्षात तब्बल एक हजार एकशे एकोणचाळीस कोटींची उलाढाल झाली आहे. एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या एका वर्षाच्या कालावधीत तब्बल एक हजार एकशे एकोणचाळीस कोटींची उलाढाल झाल्याचं समोर आलंय. गेल्या वर्षात कांद्याची ऐंशी लाख सहा हजार क्विंटल इतकी आवक झाली. सध्या सर्वसाधारण कांद्याला पंधराशे रुपये तर चांगल्या कांद्याला तीन हजार दोनशे रुपयांपर्यंतचा भाव मिळतोय. याचा Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी. पाहुयात.
महाराष्ट्रात नाशिकच्या लासलगावनंतर जर कांद्याची सर्वात जास्त आवक जर कुठे होत असेल तर तो म्हणजे Solapur जिल्हा. Solapur जिल्ह्यात कांद्याचे जे व्यापारी आहेत ते महाराष्ट्र असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल, अशा विविध राज्यामधून जे आहेत Solapur मध्ये कांद्याचा व्यवहार एकंदरीत चालला जातो. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या वर्षाच्या कालावधीत तब्बल अकराशे एकोणचाळीस कोटीची उलाढाल झाल्याचं समोर येत आहे. तसंच दोन हजार चोवीस तेवीस दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात ऐंशी लाख सहा हजार क्विंटल कांद्याची आवक झाली, तर चालू वर्षात म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या काळात अठ्ठावन्न लाख बासष्ट हजार पाचशे शहाण्णव क्विंटलची कांद्याची आवक जी एकंदरीत झालेली आहे. Solapur जिल्ह्यात अनेक शेतकरी बँगलोर बाजार समिता समितीचा भाव चांगला असल्याने हजारो क्विंटल जो कांदा आहे तो एकंदरीत विकतात आणि महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, अशा विविध भागांमधून जे आहेत शेतकरी जे आहेत ते त्यांचा कांदा Solapur च्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणतात आणि कदाचित अकराशे एकोणचाळीस कोटी रुपयाची जी नोंद आहे ती विक्रमीच म्हणावी लागेल. Saurabh Waghmare, N D T V Marathi, Solapur.